मान्सूनने आज देशातील आणखी काही भागात प्रगती केली, तर राज्यातील अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाने पुढील 4 दिवस राज्यभरात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज अरबी समुद्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागात प्रगती केली. मान्सूनने आज देशातील आणखी काही भागात प्रगती केली आहे, तर राज्यातील अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाने पुढील 4 दिवस राज्यभरात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज अरबी समुद्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागात प्रगती केली. मान्सूनने महाराष्ट्र 2 दिवसांपूर्वीच व्यापला आहे. मान्सूनची सीमा आज मुंद्रा, उदयपूर, शिवपुरी, सिद्धी, चैबसा, हल्दिया, पाकूर, साहिबगंज आणि रक्सौल भागात होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी हवामान पोषक होत आहे. त्यामुळे पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये monsoon अरबी समुद्र, गुजरात, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि मध्य प्रदेशचा उर्वरित भाग व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तसेच राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, पंजाब आणि हरियाणाच्या काही भागात दाखल होईल असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने पुढील 4 दिवस राज्यातील विविध भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे, तर काही ठिकाणी जोरदार सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. विदर्भात पुढील 4ही दिवस ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे, तर मराठवाड्यात तुलनेत पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे.